नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी रोज नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ टाकत असतो. या चॅनलच्या माध्यमातून शेतीविषयक समस्या असतील, गाय व्यवसाय असेल, दूध व्यवसाय असेल किंवा इतर जे बाजारभाव असेल याची महत्त्वपूर्ण माहिती आपण टाकत असतो. सुरुवातीला जे शेतकरी आपले चॅनल नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी भेटेल. आजचा आपला व्हिडिओचा विषय बघा, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीचे अनुदान लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. अतिवृष्टीसाठी येत्या सात ते आठ दिवसामध्ये अनुदान येण्याची शक्यता आहे. मग त्या अनुदान कोणासाठी आहे, त्या अनुदानासाठी कोण पात्र आहे याच्याविषयीचा आपला व्हिडिओ असणार आहे. बघा, येत्या पावसाळी पावसाळी हंगामामध्ये जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या ठिकाणी भरपूर प्रमाणात अतिवृष्टी झालेली होती. या अतिवृष्टीमुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे सोयाबीन असेल, मका असेल, कापूस असेल, कांदा असेल या शेत शेतपिकांचं भरपूर नुकसान झालेलं होतं. या शेतपिकांच्या नुकसानीसाठी सरकारने अनुदान जाहीर केलेलं आहे. तर त्याच्यासाठी महाराष्ट्रातील एकूण एक लाख एक्केचाळीस हजार शेतकरी या अतिवृष्टीच्या अनुदानासाठी उत्तीर्ण आहेत. मग ते अनुदान आपल्याला कुठं चेक करायचं आहे, किती अनुदान मिळणार आहे, आपण त्याच्यासाठी पात्र आहे का नाही, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात सांगितलं आहे. मग बघा, त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, अतिवृष्टीमुळे ज्यांचे नुकसान झाले होते त्यांनी दुबार पेरणी केलेली आहे, त्यांनासुद्धा सरकारने वाढीव मदत म्हणून सात हजार रुपये अनुदान जाहीर केलेलं आहे. मग ते वाढीव अनुदान आपण कुठं चेक करायचं त्याच्यासाठी पण आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून व्यवस्थित माहिती सांगितलेली आहे. आता बघा, वाढीव अनुदान कोणासाठी आहे, ज्याची दुबार पेरणी केलेली आहे, पहिले पेरणीमध्ये अतिवृष्टी झाल्यामुळं नुकसान झालं होतं. त्याच्यानंतर आता आपल्याला हे जी आपली माहिती आहे, जी काय आपले नाव आहे का नाही त्या यादीमध्ये किंवा जे काय अनुदान आहे ते कुठं चेक करायचं, त्याच्यासाठी आपल्याला सरकारचं अधिकृत पोर्टल जे आहे प्रधानमंत्री फसल बीमा योजना P M F B Y या संकेतस्थळावरती जाऊन चेक करायचं आहे किंवा नजर नजदीकच्या आपल्या कृषी विभागाकडे जाऊन कृषी कार्यालय जे असेल, कृषी अधिकारी किंवा ग्रामसेवक, तलाठी यांच्याकडे सुद्धा हा डेटा उपलब्ध आहे. अतिवृष्टी झालेली लिस्ट, कोणते गाव आहे, कोणतं क्षेत्र आलेलं आहे, ती लिस्ट तुमच्या गावामध्ये जे काही सरकारी अधिकारी आहे त्यांच्याकडे भेटेल किंवा प्रधानमंत्री फसल बीमा योजना किंवा सी एस सी सेंटर जे असेल आपल्या शेजारी तिथं जाऊनसुद्धा आपण ही चेक करू शकतो. याच्यावरती लॉग इन मोबाईल नंबर टाकून आपण त्याला अन जे काही पीक विमा काढलेला असेल तर आपण याला एलिजिबल असणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या शेतकऱ्यांनी अजून पण के वाय सी केलेलं नसेल त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की के वाय सी करून घेणं गरजेचं आहे. जर के वाय सी नसेल तर तुम्ही हे अनुदान मिळवण्यास पात्र नाही. अशा प्रकारच्या दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी येत्या डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत अनुदान भेटेल. व्हिडिओ माहितीपर वाटला असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.